तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघा शिवणीमध्ये आलेलो आहे बघा. तर आज एक महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आपण. तर हा जो साप आपल्याला समोर दिसतोय, तर बघा बऱ्याच दिवसानंतर हा साप आपल्याला आज सापडतोय आणि बघा पूर्णपणे बिनविषारी असणार हा साप आहे. तर तो एका पाण्याच्या टाकीमध्ये पडला होता. आता एक लोकांचा प्रश्न असतो की हे पाणी वापरलं तर चालेल का, परंतु बघा लक्षात घ्या की जरी विषारी साप पडला तरीसुद्धा त्या पाण्यामध्ये तो विष सोडत नसतो. त्यामुळं लक्षात घ्या, साप जर एखाद्या टाकीमध्ये पाण्यामध्ये जर पडला तर तो कुठल्याही प्रकारचं विष सोडत नसतो आणि बिनविषारी असला तर काही टेन्शनच नाही. त्यामुळं पाणी वापरलं तरी बिनधास्तप्रमाणे तुम्ही वापरू शकता, पाणी वापरलं तर चालतंय. लक्षात घ्या, हा जो साप आहे तो बघा स्ट्रेपड किलबॅक स्नेक आहे आणि बघा याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं विष नसतं. फक्त जरा गैरसमज लोकांचे जास्त आहेत बघा या सापाबद्दल, की थोडंसं जरा पिवळसर दिसते खाली, ती विषाची पिशवी आहे वगैरे, असं लोकांचा गैरसमज आहे, परंतु तसं काय सुद्धा नसतं. बघा त्याच्यावरती डिझाईन वगैरे कशी आहे बघा, पिवळसर रंगाचं त्याचं डोकं आहे. जरा बॅटरी ऑफ करता दादा? हां, तर पिवळसर रंगाचं त्याचं डोकं आहे आणि एकदम असं पट्टे पट्टे आहेत बघा, काळे पांढरे काळे पांढरे, मध्यभागी पांढरी आणि बाजूला असे काळपट काळपट, खूपच चपळ असणारा साप आहे. तर तो प्रयत्न करतोय वर येण्याचा, परंतु त्याची लांबी जरा कमी असल्यामुळं आणि पाण्यातून त्याला सपोर्ट मिळत नसल्यामुळं,
काय नाव घेतलं ह्यांनी?
पाण्यातून त्याला सपोर्ट मिळत नसल्यामुळं त्याला वरती येत नव्हता बघा. तर बघू शकताय तो कशा प्रकारे दिसतोय, अगदी खूपच सुंदर साप आहे, देखणा आहे. त्याला आता आपण बाहेर घेणार आहे बघा मित्रांनो. बघा आपल्याला राणी मंडले यांनी कॉल केला होता बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी या मुख्य प्राण्याला न मारता वाचवण्यामध्ये चांगला प्रयत्न दाखवलेला आहे. त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा त्यांच्याच घरातली लोकंसुद्धा या ठिकाणी त्याला लक्ष देऊन थांबली होती, त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. तर आता त्याला पकडून घेऊया, लगेचच पकडतोय.
बाटली दे, बाटली बाटली दे, त्यांची बाटली
हाय हाय आपल्याला भरणे आहे.
कशी बाटली वर ठेवली तर ऑटोमॅटिक जाणार का?
नाही नाही, ॲटोमॅटिक त्याला जाता येणार नाही, कारण त्याला खालनं सपोर्ट मिळत नाही ना, पाण्यातनं त्याला सपोर्ट मिळत नसल्यामुळे त्याला वरती येता आलं नाही.
हा, पाणी जाणार आहे तुम्ही, पाणी जाणार इकडे ये.
एकच मिनिट थांबा, या इकडे. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय. तर हा साप पूर्णपणे बिनविषारी असतो, चावलं तर काही सुद्धा होत नाही. तो किती चपळतेनं पळतोय बघा, म्हणजे आपल्याला किती घाबरतोय बघा. आपल्याला तो घाबरलाय आणि घाबरून तो इकडे तिकडं पळण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपला स्पर्श झाला तरी तो पळायला लागला, लक्षात घ्या.
म्हणजे की लक्षात घ्या की साप आपल्याला स्वतःहून कधी चावत नसतात, परंतु बघा की त्यांना चुकीचं आपल्यापासून जर भीती वगैरे वाटली तर चावू शकतात.
नाही.
त्यामुळे विषारी बिनविषारी सापांची माहिती असल्याशिवाय त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न कोणी सुद्धा करू नका.
मोबाईलचा पण पडेल पाणी.
बघू शकताय आपण त्याला अगदी कॅज्युअली त्याला पकडलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा नानेटी जातीचा साप आहे बघा, स्ट्रिपड किलबॅक स्नेक म्हणायचं त्याला.
आय विषारी नाही.
नानेटी पूर्णपणे बिनविषारी असते, चावलं तर कुठल्याही प्रकारचा माणसाला धोका होत नसतो.
बाटली
तर बघू शकताय खूपच देखणा साप या ठिकाणी आपल्याला आज सापडलेला आहे, बघू शकताय खूपच सुंदर आहे.
इकडे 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 इकडे. देख ना तू उजड पाडकी व्हिडिओ करते. देख ना म्हणते. कर दादा व्हिडिओ.
जरा लाईट मध्ये घेऊ का त्याला?
त्याला बाटली घे, बाटली घ्या, बाटली घे.
बाटली घ्या, बाटली घ्या. हा
बचड आहे बचड.
ए जरा बाटली घे.
बस. तर बघा याची लांबी बघा 2 ते 2.5 फुटापर्यंत हा वाढतो साप, आणि विषारी नसल्यामुळे काय घाबरायचं कारण नसतं. आता कसं आहे की हा खाली जी
तुला कळलं कसं काय एवढं तोंडाने?
होय ए बाई, त्यांच्या तोंडावर दाब इकडे.
पिवळं दिसते आपल्याला, तर ते लोक काय करतात की लोकांना वाटतं की ती
विषय.
विषारी.
विषाची पिशवी वगैरे असेल खाली, म्हणून ते पिवळं दिसतंय असं लोकांचा गैरसमज आहे, परंतु चुकीचा गैरसमज आहे.
हा म्हणजे
तर बघा की याची डिझाईन बघा कशी आहे, आणि पाठीमागच्या बाजूला 4 2 किती आहेत बघा, 1 2 2 रेघा वरनं गेलेला दिसत आहेत शेपटापर्यंत.
कवड्यासारखं.
अधिकतम लांबी याची बघा 3 फुटापर्यंत वाढते, म्हणजे ही बघा मिडियम आहे, छोटंसं पिल्लू पण नाही, त्यामुळं मिडियमच आहे. फक्त दिसताना याचा आकार लहान असल्यामुळे लोकांना वाटतं सापाचं पिल्लू आहे, पण ते बऱ्यापैकी प्रौढ आहे.
आहे
हां, मग आता आपण त्याला एका बाटलीमध्ये पॅक करून
असं तर तेला काय होतं
तेलाच आहे भाऊ.
कसले हो त्याला
पेट्रोलमध्ये.
मग नको, मग नको, छोटीशी.
हा तीच मी म्हणलं झटका बसेल.
चांगली देऊ का दुसरी?
हा चांगली छोटीशी
दुसरी चांगली चांगली
दे दे
पाण्याची असली तर चालेल,
पांढरी होती की आत?
अर्धी
काय नाही विषय एवढा.
हा जाऊ हा पाणी.
पेट्रोलची बाटली. हा ती दे.
हा एकदम छोटंसं आहे, त्यामुळे काही एवढा विषय नाही,
बघ आहे काय करते ग ती बघ.
उघडल्या उघडल्या मला वास आला.
विषारी नाही आहे ती, नानाटी आहे ती.
काय सुद्धा करत नाही, बिनविषारी आहे. पहिली गोष्ट घाबरू नका, काय नाही असतं एवढा विषय.
तिला नानाटी कळतंय. ती ग तिनं काय येतं तुम्हाला सांगायचं लय
ओके ओके, हा चांगले चांगले.
वास आला म्हणून तिनं मला सांगितलं.
होय तर.
हां कसं आहे मुक्या जनावरांना काय कळते कसं ठेवलं काय ठेवलं.
नाही बरं झालं की त्याला कळत नाही. हो का आलं बाहेर बघा किती हुशार, लय चपळ आणि चंचल.
बरं लय चंचल आहे. काय घरात घर फिरते
घराघर म्हणजे त्याला आता जायचं नाही हो.
लगेच मागं फिरते का?
सोन्या थांब, सोन्या थांब, येऊ नको बाहेर.
बुज दे त्यांच्या. आता गेलं.
घ्या त्याला थोड्याशा वेळानं छिद्र मारूया थोडीशी,
हा बरोबर
हा
ऑक्सिजन, हा ऑक्सिजनसाठी छिद्र
संख्या दाब. हा ऑप्शन पाहिजे नाही तर काय जास्त
आवाज
मारूया.
मारू.
तर
आधी पाण्यात दमले.
आधी कुठून सोडतो मी पुन्हा जंगलात
फॉरेस्टमध्ये जिथं माणसं राहत नाही, ते शेती करत नाही ते, कारण आता आज एक तुम्ही साप वाचवला म्हणून दुसऱ्या कोणाच्या तावडीत मिळाला असता त्याने काठीनं मारला असता,
तिथं. हा मारलं असतं.
मारला होय.
म्हणून फक्त काळजीपूर्वक त्याला लांब सोडायचं, बाकी काय नाही विषय.
मारायचं नाही. नाही मी नाही, मी नाही मारणार.
हा ए सोन्या दाबड घे सूर्या, दाबड घे.
बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपण थोड्याच वेळापूर्वी हा स्ट्रिपड किलबॅक स्नेक म्हणजेच नानेटी हा बिनविषारी जातीचा साप बघा पकडला होता. तर त्याला सुद्धा आता आपण सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये सोडण्याचा प्रयत्न करतोय. तर तो कशा पद्धतीनं बाहेर येतोय ते आपल्याला आता बघायचं आहे. तर बघा, खूपच चपळतेनं बाहेर येऊन तो सुरक्षितपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी दिसतोय तो, आणि तो खूपच चपळतेनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.